Guys, एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो तुम्हाला. आपल्या घरी आलेले आहेत वासुदेव.
पांडुरंग विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. रामकृष्ण हरी. वा वा वा. हो बाराया गुरु कृपा करी. मामा म्हण बस.
मामा.
जय पांडुरंग.
पंढरपूरचे वासुदेव या ठिकाणी आपल्या घरी आलेले आहेत मित्रांनो.
हा मित्रांनो, माझी सकाळची फेरी असते. लहान मुलांना आमचा सर्व पोशाख दाखवावा, त्यांना आमची माहिती मिळावा यासाठी आम्ही गावात प्रभात फेरी करण्यासाठी येतो. आमची प्रथा बुडत चाललेली आहे, त्यामुळं आम्ही प्रत्येक गावी जाऊन लहान मुलांना ही माहिती देतो आणि आमचा धर्म पुढं वाढवतो. हीच आमची प्रथा आहे.
खूप छान काम करतायत मित्रांनो, यांच्याकडे नक्की लक्ष द्या आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून वासुदेव काय आहे ही प्रत्येकाला कळलं पाहिजे, नवीन पिढीला पण कळलं पाहिजे.
हा, कळलं पाहिजे. बाळ आई वडील घरी त्याला न लाघे पंढरी.
बरोबर.
काय वाक्य बोललो? ज्याच्या आई वडील घरी आहे त्याला पंढरपूरला जायची काही जरूर नाही. मानला तर देव आहे, नाही मानलं तर मग काही नाही.
गाईज, नवीन वर्षाच्या आज पहिल्या तारखेला आपण महादेवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. जय श्री शंभो भोलेनाथ, हर हर महादेव. चला, खूप मस्त इथे सजावट झालेली आहे. जय शिव शंभो भोलेनाथ. बघा, ह्याला पण आणलाय आता आंघोळ करून. तर गाईज, विषय असा झाला, पाणी व्हायचं होतं ते विसरलं, आता परत घरी जाऊन आणायचे. चला जा पाणी घेऊन ये तांब्यात. आला बाबा, नीट धरून बस, सांडलं नाही पाहिजे पाणी.
मस्त वाटते ऊन पडल्यावर. आज खूप थंडी आहे, उन्हामध्ये बसायला बरं वाटते. झालं का ओके? कसं काय वाटलं दर्शन करून?
एकदम छान, मस्त वाटलं. नवीन वर्षाची सुरुवात झालेली.
Happy new year.
Happy new year.
Happy new year.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
डोळा का लाल झालाय? गाईज, एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो तुम्हाला. आपल्या घरी आलेले आहेत वासुदेव.
नामाचा सागर पांडुरंग, नामाचा गजर पांडुरंगा, जय जय रामकृष्ण हरी.
या.
पांडुरंग विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, कधी भेट देशील, जरी मी उपासी जीव हा भुकेला, पांडुरंगा विठ्ठला कधी भेट देशील. नामदेव कीर्तनात वाजवितो टाळ, संत गोरा कुंभारान तुडविले बाळ, संत तुकोबाची गाथा तरली पाण्यात, संत नामदेव विठ्ठल श्री हरी, सखा पांडुरंग हरी देवाच्या द्वारी, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पांडुरंग श्री हरी. राम कृष्ण हरी. वा वा वा. तुकोबा राया गुरु कृपा करी. मामा म्हण बस.
मामा.
जय पांडुरंग.
खूप छान वाटलं मित्रांनो. अं, आपली महाराष्ट्राची संस्कृती जपतायत, बरं वाटलं. सकाळ सकाळी आपल्या घरी आलते. तर आता चहा पाणी चाललाय. कुठले मामा तुम्ही?
माझं गाव पंढरपूर.
पंढरपूर. पंढरपूरचे वासुदेव या ठिकाणी आपल्या घरी आलेले आहेत मित्रांनो.
हा मित्रांनो, माझी सकाळची फेरी असते. लहान मुलांना आमचा सर्व पोशाख दाखवावा, त्यांना आमची माहिती मिळावा, यासाठी आम्ही गावात प्रभात फेरी करण्यासाठी येतो. बरं का, लहान मुलांना आमचा धर्म कळावा. काय तुमच्यापर्यंत आम्ही वासुदेव आहे, पण लहान मुलापर्यंत वासुदेव नाही. आमची प्रथा बुडत चाललेली आहे. त्यामुळं आम्ही प्रत्येक गावी जाऊन लहान मुलांना ही माहिती देतो आणि आमचा धर्म पुढं वाढवतो. हीच आमची प्रथा आहे. त्यातून आम्हाला काय दिसतंय ते प्रश्न आम्ही माणसाला बोलतो. हो, जे आम्हाला जे काही प्रश्न दिसतात ते माणसाला आम्ही बरोबर सांगतो.
बरोबर.
आमचा एक धर्म असल्यामुळं आम्हाला वासुदेव म्हणले जातात.
बरोबर.
जय पांडुरंग.
खूप छान काम करतायत मित्रांनो, यांच्याकडे नक्की लक्ष द्या आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून वासुदेव काय आहे ही प्रत्येकाला कळलं पाहिजे, नवीन पिढीला पण कळलं पाहिजे.
हा, कळलं पाहिजे. बस.
छान काम करतायत तुम्ही, मस्त.
जय पांडुरंग. ताटी भारती ताटी घ्या.
बशी येतो.
चालू आहे ना, तेच दाखवलं आता मुलांना तुम्ही, आहे का नाही?
हो हा, तो भरपूर लोक बघतात.
हा.
हे बघा, मुलं आहेत, मुलं एक नंबरची मुलं आहेत, फार चांगली मुलं आहेत. का खिल्लार, बेकार, नालायक अशा लोकांची दोस्ती करणारी मुलं नाही. काय बोललो मी?
बरोबर. हं.
बाळ, तुम्ही अशा गोष्टीचे माणसं नाही.
बरोबर आहे. नाही,
माणूस आवडला तर त्याला दहा वेळा चहा पाडणारी मुलं आहेत. खरं बोला, सरळ मार्गी मुलं आहे तुम्ही, सरळ अगदी गोड मुलं जन्माला आलेत.
खरं आहे.
काय बोलतो मी आका? गोड मुलं फार जन्माला आले. त्याला म्हण आहे, शुद्ध बीजा पुटे फळे रसाळ गोमटी. तुम्ही गोड आहे, फळं गोडच येणार का? काय बोललो मी?
बरोबर.
बाळ, आई वडील घरी त्याला न लाघे पंढरी.
बरोबर आहे.
काय वाक्य बोललो? ज्याच्या आई वडील घरी आहे त्याला पंढरपूरला जायची काही जरूर नाही. मानला तर देव आहे, नाही मानला तर मग काही नाही. देव आपल्या जवळ आहे, हुडकायला जायचं नाही बरं का बाळ.
माणसाचा देव आहे.
आता कसं बोलला, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, त्यात मधी निर्मळ.
देव
हे मंदिर निर्मळ ठेवायचं आहे का? त्यात एक गोष्ट सांगतो बाळ. अहो, ज्याचे डोळे सुंदर त्याला जग सुंदर दिसतं, आणि ज्याचं डोळं पापी त्याला जग पापी दिसतं.
हं. बरोबर
पापी दिसतो.
माणूस ह्या धनापेक्षा मनानं मोठा पाहिजे. आणि खरोखरच तुम्ही मनाने मोठे आहेत. धनापेक्षा धन नको.
बरोबर.
काय बोललो? माणसं पाहिजेत तुम्हाला.
माणसं पाहिजे.
बरोबर आहे.
खरं बोला की. काय बोललो बाळ?
माणसं पाहिजेत.
तुम्हाला धन नको पण माणसं पाहिजेत, माणसं. पण काय झालंय, माणसांना का जीव लावला की माणूस बरोबर त्याच्या जातीवर जातंय, म्हणून तुम्ही तो विषय सोडून दिलाय.
बरोबर आहे.
काय बोललो?
बरोबर आहे.
खरं बोल की का?
बरोबर आहे की.
माणसाला आता तुम्ही जवळ करत नाही. का करत नाही? करून पाहिलं, मुलांनी बी करून पाहिलं, मालकानं सुद्धा करून पाहिलं, कळलं का?
बरोबर आहे.
हो.
पण शेवटी ती त्यांच्या जातीवर गेले. खरं सांगा.
खरं आहे.
आणि त्यामुळं तुम्ही तो विषय
सोडून दिलाय.
सोडून
सोडून दिला. तुमचे जेवढे नातेवाईक आहेत त्यांच्याशी तुम्ही लांब आहे.
बरोबर आहे.
सत्य बोला का? मला चहा पाजलायस
बरोबर आहे की.
एकदम खरोखर सांगितलं.
माझ्या पांडुरंगाच्या. काय बोललो?
तेच गती.
एकदम बरोबर आहे.
तुम्ही तुमचे जेवढे गोत्र आहेत, नातेवाईक यांच्याशी तुम्ही तथास्तो. तथास्तो म्हणजे कसं? आले या, गेले,
जा.
जा, बरोबर आहे. <laughs> खरोखर आहे.
काय इंटरेस्ट घ्यायचा नाही. कळलं का हो?
शंभर टक्के.
का अनुभव घेतलेली मुलं आहेत.
<laughs> अनुभव घेतला.
कसे आहेत? लय ह्या मुलांना, हे मुलं लय अनुभविक आहेत. काय म्हणतो मी?
हम्म.
वयाच्या पंधरा सोळा वर्षापासूनच मुलं आपल्या लाईनमध्ये आहेत.
आका
बरोबर.
बरोबर आहे की.
तुझ्या अंगठीतला खडा आहे, अंगठीतले खडे आहेत, अंगठीतले खडे कळतं का हो?
हम्म.
सोनं घेतो आणि त्यात एक खडा बसवतो, असे खडे आहेत हे. यांना प्रगती करण्याचा फार मोठा विचार आहे बाळ.
बरोबर.
काय बोललो? चांगली प्रगती करावा हा फार मोठा विचार आहे आणि करणार ही जिद्द आहे मुलांची. काय बोललो? हसणाऱ्याचे दात पाडणार, माझी जबान आहे.
बरोबर.
आका वासुदेवाची जबान आहे, कळतं का हो?
हो.
ही मुलं इतकी चमकणार, स्टार लावणार, स्टार स्टार म्हणजे कळतं का नाही?
बरोबर. हां.
काय म्हणतो मी बाळ?
बरोबर.
लोकांची गुलामगिरी पटत नाही, तेव्हा का माझ्या अंगात येत नाही.
हं.
पहिला प्रश्न ऐका,
हं.
हं.
माझ्या अंगात येत नाही, मी काय देवरशी नाही.
हं.
तुम्ही माणसं आहे, मी माणूस आहे, वासुदेव आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
हो, मला तुमचं भविष्य कळत असतं तर तुमच्या गावात मी आलो नसतो.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
काय बोललो मी बाळ?
खरं आहे.
मला तुमचं जर कळत असतं तर ह्या गावात कशाला आला असतो? पेपरला आला असतं, लोक माझ्याकडे आले असते.
<chuckles> बरोबर. हां.
एक आमचा सकाळचा धर्म आहे. दिलं दान ठीक आहे, नाही दिलं तरी ठीक आहे. हो,
बरोबर आहे.
बरोबर. हां.
फक्त एक चुकल्याला रस्ता कोणीतरी सांगावा.
हां.
यांना मोठा बंगला बांधायचा आहे
खरं आहे.
माझ्या गळ्याशी पण,
<chuckles> बरोबर आहे.
आणि हे मुलं बांधल्याशिवाय राहत नाहीत. हो, थोडा अवधी पाहिजे. अवधी म्हणजे थोडा टाइम
वेळ पाहिजे.
टाईम.
हां.
पाहिजे, वेळ पाहिजे. नाही तुम्ही हसणाऱ्याचे दात पाडले ना तर मी वासुदेव नाही, पण तुमच्याकडे थोडी अवधी पाहिजे.
बरोबर.
काय पाहिजे का?
हां, वेळच पाहिजे आपल्याला.
गरम खाणारी मुलं नाही तुम्ही, गरम खाणारे मुलं नाही, थंड खाणारे मुलं आहे.
हं. मुलं नाही.
दमानी का होईना पण करायचं.
हं.
आका तुम्हाला कुणी करणी नाही, पिशा नाही, जादू नाही, टोना नाही, काही नाही. उगं लोकांचं नाव घेऊ नका.
हां, नाही ना, बरोबर आहे की.
बरोबर आहे.
काय बोललो मी बाळ?
बरोबर आहे.
आणि असं जर लोकांना करता येत असतं बाळ, तर पाकिस्तानचं आणि भारताचं युद्ध झालं नसतं.
बरोबर आहे.
काय बोललो मी?
हं.
आपण सुशिक्षित आहे, अनफट नाही, कळलं का हो?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
असं लोकांना करता येत असतं तर असे पाकिस्तानचं आणि भारताचं युद्ध झालं नसतं.
झालंच नसतं.
नसतं.
फू करूनच माणसं मारले असते.
मग काय जादूटोणा करून.
खरं का खोटं आहे?
खरं आहे, खरं आहे.
<chuckles>
आ मार मारला असतं का?
हो.
बरोबर आहे.
आणि एक गोष्ट सांगतो, काही लोकांच्या अंगात येतं बघा, हो, हो, हो करतात का नाही?
हो, बरोबर.
हे सर्व नाटक आहे,
खोटं आहे, खोटं आहे. बरोबर आहे.
हे सर्व नाटक आहे बाळ, कळलं का हो? अशा लोकांच्या नादाला लागू नका.
हं.
नाही, बरोबर.
हात जोडू का?
खरं आहे.
काय बोललो मी बाळ?
शंभर टक्के खरं आहे.
ज्या बाईला नवरा भेट नाही, मुलं भेट नाहीत, ती बाई हटकून अंगात आणते हा ताई.
<chuckles> बरोबर आहे.
बरोबर आहे.
हां.
का मुलांनी पाया पडाव, मालकानं पाया पडाव आणि प्रपंच माझ्या हातात यावं.
पाया पडावं. हां.
अहो यासाठी या बाया करतात बरं का असं.
हं, बरोबर आहे. खरं आहे.
कळलं का? नाहीतर देव आपल्या हृदयातच आहे की.
हृदयात आहे, बरोबर आहे.
खरंय.
खरं बोल बाळ.
बरोबर आहे.
त्यांनी सुंदर चेहरा दिलाय बघा की, आरशात बघा ना आपण,
आहे ना.
हो.
त्यांनी सुंदर चेहरा दिलाय, सुंदर शरीर दिले, दिले का नाही?
हो.
हा.
एक पार्ट तुटलं तर असलं पार्ट कधी मिळत नाही.
बरोबर आहे.
मिळतंय का?
नाही नाही.
नाही ना.
आणि इतकं देवाने संपत्ती दिली आपल्याला आणि आपण देवाच्या नावाने वरडो नाही.
वरडो नाही, बरोबर.
बरोबर आहे.
कशाला वरडता हो? इतका सुंदर चेहरा दिलाय, सुंदर रूप दिलंय. हा हा आता हे काय आपण प्रयत्न करत नाही, तेच चूक आहे का देवाची?
बरोबर आहे. नाही.
नाही नाही, आपली चूक आहे इथे.
आपले आपण प्रयत्न केला तर आपल्याला फळ मिळणार आहे.
बरोबर आहे.
खरं का खोटं आहे? नाही प्रयत्न केला दिल का?
खरं आहे.
नाही.
ह्या पलंगावर बसून मला दिल का? गावात फिरलो तरच मला कोणीतरी पाच रुपये दहा रुपये देतील,
नाही नाही. देणार.
बरोबर आहे.
का नाही इथं बसून देईल का कोणी?
नाही.
मग त्याला म्हणतात प्रयत्न. काय म्हणतात?
प्रयत्न.
प्रयत्न.
इकडे ये. जय पांडुरंग. बाळ, तुझं नाव काय आहे?
Pratik Gade.
Pratik. मित्र लय जीवाचा आहे, तुला काही म्हण आका, हुता जीवा म्हणून वाचला शिवा.
हा, मित्र जीवाचाच आहे. बरोबर आहे.
शिवा.
बरोबर आहे.
अर्थ कळला का माझ्या शब्दाचा? हुता जीवा म्हणून तू शिवाजी आहे, पण जीवा तुझा लय चांगला आहे.
म्हणून वाचला शिवा. आहे ना.
निम्या रातचा उभा राहणारा जीवा आहे.
खरंय.
हो, त्याला पैशाची किंमत नाही.
खरंय.
काय बोललो मी?
बरोबर आहे. पैशाची किंमत नाही.
कधीच करणार नाही. पण जीवा ती जीवाच आहे. कुठेही तो हाक मार, निम्या रातची हाक मार, हा जीवा तुझ्या ता पाठीशी उभाच आहे.
आहे. खरंय.
काय बोललो? इतका जीव आहे तुझ्याबरोबर काय ह्या मुलाचा आका,
बरोबर आहे. आहे ना. येतो माझ्यासाठी पुण्याहून येतो इतक्या लांब.
पुण्याहून येतो हा. बरोबर.
इतका जीव आहे ह्या मुला ह्या मुलाचा. का खरोखरच मित्र विसरू नको.
आहे ना मित्र, याला कधीच विसरू शकत नाही मी.
का
एकच आहे माझा, सगळ्यांचा अनुभव आलाय. एकच आहे.
हाच पोरगा ही दिलदार मताचा पोरगा आहे.
हा. आहे ना.
हो आका, आणि तुझ्यासाठी भयंकर प्रयत्न करतोय.
बरोबर.
आहे ना. सोबतच, आमच्या सोबतच काम करतो.
दोघं एका एका मतानं काम करतात. खरं बोला, एकाच वचनात तुम्ही काम करताय.
खरे. एकाच वाचन. खरे.
खरं बोल की बाळ.
खरे खरे.
काही नाही आका, लय बोललो बर का, राग मानू नको.
नाही नाही, खरं तेच सांगितलं तुम्ही, काहीच तुमचं चुकलं नाही.
नाही नाही, काय नाही, खरं आहे तेच सांगितलं तुम्ही, काय चुकलंय ते. हे नाही काय बोलायचं ना दोघांना पण.
असू दे, असू दे. जय पांडुरंगा. सद्गुरु राया गुरु कृपा करी. काय बोललो?
देव ठेव.
देव ठेवील तैसे राहे, चित्त असू द्यावे समाधान. तुम्ही समाधान आहे. मुलीला बोलता जरी नाही आलं तर ती मनानं लय श्रीमंत आहे.
हम्म.
मनानं लय श्रीमंत मुलगी आहे.
श्रीमंत आहे.
एका मिनिटात तिला ओळखता ओळखता येत आहे. काय बोललो आका?
हा बरोबर.
सांगावं लागत नाही. आणि अचानक मुलगी तुला घावली या.
खरे, अचानकच सापडले.
<laughs> खरं खरं.
बरोबर आहे.
काय बोललो? अचानक बरं का,
अचानक
हो.
तुमच्या मनी ध्यानी नसताना एका माणसानं हे घडवलं.
नसताना सापडले. खरंय खरंय. सांगताय.
सत्य बोल, माझी शपथ आहे तुला.
नाही, खरंच आहे.
काय बोललो? ही मुलगी ऑटोमॅटिक तुम्हाला घावली.
आणि चांगल्या पावलानं आली. चांगल्या पावलानं म्हणजे काय, अगदी चांगल्या आणि व्यवस्थित पावलानं मुलगी आली. काय बोलू नको.
नाही नाही
<chuckles>
हा, तू तर लेकी समानच समजते,
नाही. बरोबर आहे.
हम्म, बरोबर आहे.
तू करायचं आणि घालायचं आम्हाला असा आहे. आणि असाच ह्याचा गोंडा वाजावा
<chuckles>
का हो मित्र,
<laughs>
या मुलाचा गोंडा. अशीच मुलगी सुंदर तुझ्या घरात यावं.
बरोबर आहे.
जरा दम आहे, वेळ आहे का तर आत्ताशी कुठंतरी तुमचं
हो, वेळ आहे त्याला. सुरुवात आहे. हा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
सुईला लागले या. हो, आत्ताशी कुठंतरी सुईला लागले आणि त्यात अजून हे म्हणल्यानंतर जमणार नाही.
सुईला लागले.
हो, बरोबर आहे.
<chuckles> बरोबर आहे.
<laughs>
चला.
येतो, राग मानू नका.
नाही नाही, राग नाही.
या परत.
या परत
आका एक
हा.
नेहमी या आलं.
जाताना मी तुमच्यासाठी गावात आलो नाही, तुम्ही माझ्यासाठी बसला नाही.
बरोबर.
त्या पांडुरंगाची कृपा, तुमच्या गावात बी पांडुरंगाचं मंदिर आहे,
तुम्ही तुम्हाला पाठवला.
हो आहे.
बरोबर.
त्या विठ्ठलाची कृपा आहे. कळलं का हो?
हो.
खरंय.
तुमची माझी गाठ घ्यायची, एक कपभर चहा प्यायची, कळतं का हो?
हा, देवानेच पाठवलं म्हणायचं मला.
खरं सांगताय, तुमच्याकडे कपभर होता चहा, तुम्ही कसा देणार?
बरोबर आहे.
मग मी तोंडाने मागून घेतलं.
हा.
<chuckles> हा, चहा पाणी आत बोलवायचंच होतं.
<laughs> ऐक, खरं का खोटं आहे?
बरोबर आहे.
तोंडानं
आम्ही आधी पण बघितलं, पण तुम्ही समोर निघून गेले कुठं, आम्ही म्हणलं काय माहित कुठे गेले.
मी हे हा तुम्हाला बघायला तिकडे पाठीमागे आला होता, पण
त्यामुळे
ऐक,
तुम्ही काय दिसलेच नाही.
मी बघितलं पण दोन तीन ठिकाणी दिसलेच नाही तुम्ही. मग हा म्हणला आले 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 म्हणून बोलवलं तुम्हाला लगेच.
मग नंतर तुम्ही आले इकडं.
काय योगायोग आहे.
<chuckles> बघा ना.
साधू संत येते घरा, तोच्या आपला दिवाळी दसरा.
तोची दिवाळी
बरोबर.
कुणाच्या तरी रूपानं पांडुरंग येतो. आणि बाळ पंचाहत्तर टक्के लोक भोंदू आहेत.
बरोबर आहे.
किती टक्के?
हम्म, बरोबर आहे. पंच्याहत्तर टक्के बंधू आहेत.
पंचायत.
बरोबर आहे.
पंचाहत्तर टक्के भोंदू लोक आहेत, कळलं का हो?
बरोबर आहे.
आणि पंचवीस टक्के लोक चांगले आहेत.
चांगलं.
बरोबर आहे.
मग त्यात आम्हाला लोक जमा करतील.
बरोबर आहे.
खरं का? गाव फिरतो म्हणजे हे भोंदूच म्हणतील, कोण चांगलं म्हणणार आहे का?
बरोबर. ते बोंधू असते ते बरोबर पैशासाठी येतात फक्त, बरोबर.
होय,
एवढे द्या पैसे, तेवढे द्या पैसे, बरोबर करतात ते. बरोबर.
गावात फिरतोय म्हणजे मला भोंदूच म्हणतील.
हं.
खरं का खोटं आहे?
नाही, खरं आहे.
हा, मग चांगला आहे का वाईट आहे तुम्ही काय प्रत्यक्ष पाहिलाय का?
बरोबर आहे. बरोबर आहे.
आता आपली बैठक झाली, दोन मिनिटं बसलो, तुम्ही लगेच ओळखणार वासुदेव मामा चांगले आहेत
बोललं तर कळतं ना. बरोबर. चांगलं.
हो.
का वाईट आहे, लगेच ओळखणार ना.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
खरं का खोटं आहे? का
खरं आहे, बरोबर.
खरं आहे.
का आहे, आपल्याला येतं तर लोकाला द्यावं, आपल्याला येत नाही तर गप बसावं.
बरोबर आहे ना.
हा, बरोबर आहे.
खरं का? तुम्हाला बी मुलं आहेत बाळ, हो, तुम्हाला वाईट सांगाल तर माझ्या मुलांना तीच प्रगती होईल.
खरं आहे. बरोबर आहे.
होईल का नाही का?
बरोबर आहे की.
ह्या हातानं केलं ते हातानं फेडावं लागतंय.
फेडावं लागतंय.
चांगलं सांगावं का तर तुम्ही हमेशा माझं नाव काढलं पाहिजे.
नाही, बरोबर आहे.
एक वासुदेव मामा माझ्या गावी आलते, पण माणूस लय चांगला होता.
बरोबर.
बरोबर.
सदैव सदैव आठवण राहणार तुमची.
पण त्याच्या शब्दाला त्याच्या शब्दाला वेश मिळालं. काय बोललो? त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे वेश मिळत गेलं.
बरोबर आहे.
कळलं का?
खरं आहे.
बरोबर.
त्यावेळी तर नाव काढचाल का नाही?
काढणार.
काढणार शंभर टक्के.
अरे हा, खरं का खोटं आहे का?
शंभर टक्के, शंभर टक्के.
काढणार का.
आणि एक गोष्ट जाताना शेवटची सांगतो, तुम्ही करोडपती बनचाल, दहा गाड्या घ्याचाल, चार बंगले बांधचाल, असलं सांगाय नाही आलो.
हम्म. बरोबर आहे.
बरोबर आहे.
ती माझ्या हातात नाही.
बरोबर आहे.
त्या पांडुरंगाच्या हातात.
पांडुरंगाच्या हातात, बरोबर.
आणि आमचे कष्ट.
तुमची
आणि कष्ट केले तर.
बरोबर आहे.
मेहनत करणे, काय बोललो, फळ पांडुरंग देणे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा आता एवढा आहे, कपडा थोडा मैला आहे, धुयाचं काम आपलं आहे, देव धुणार नाही आका.
हम्म. बरोबर आहे.
नाही नाही.
हम्म.
तुमची नाही प्रगती झाली ना तर मी वासुदेवाच्या अवलाद नाही.
बर- बरोबर.
काय बोललो, दोन देव आहेत तुम्हाला, घोड्यावरला बाबा आहे, कुळदेवी आहे.
हम्म.
हम्म हम्म.
काय बोललो, त्या देवाचं काही चुकलं नाही.
बरोबर. हम्म.
हम्म.
वडील तर फार चांगले तुमचे, वडील फार चांगले आहे, देवाची पूजा करणारा माणूस आहे.
हो.
लक्षात आलं का? का सत्य सांगतो बाळ,
बरोबर.
हम्म.
उठता बसता देवाचं नाव घेणारा माणूस आहे.
आहे ना.
बंधुराज बी चांगले आहेत, मोठा मुलगा बी लय चांगला आहे.
हम्म.
आका दिलदार मताचा मुलगा आहे, त्याला बोलता जरी नाही आलं तर तो मनाचा लय मोठा आहे.
आहे. मोठा आहे.
काय बोललो, ह्या गाड्यावर लय प्रेम आहे त्याचं,
हम्म.
हम्म.
मोठ्या भावाचं ह्याच्यावर.
हम्म.
हे उशीर झाला तर ती विचार करतोय हे का लवकर आला नाही.
<chuckles> बरोबर आहे.
हा.
दोघं
हो
बरोबर आहे.
पण तसेच करतात ते.
ते भाव काय करतय, शो उशीर का उशीर झाला ह्याला, कळलं का?
<chuckles> विचार कर.
तुम्ही काय आहे, बारा गावाचा मुंजा.
बरोबर आहे.
किती गावचा मुंजा?
<chuckles> बारा.
बारा.
बारा गावचा मुंजा. कुठं बोलवलं तिकडं बिझनेससाठी जाणार, कळलं का?
फिरतो. हां.
आणि उशीर झाला की मग घरातल्या माणसाला चिंता पडते, कारण मोटर गाडी आहे, वाहन आहे, कळतं का?
हो.
त्या वाहनचा माणसाला धक्का बसतो.
बरोबर आहे.
खरं का खोटं आहे हो?
खरं.
का नदीचा पवणारा वड्याला बुडतो, मोठी कुस्ती खेळणारा पैलवान बारका पैलवान पडतो बाळ. म्हणून घरातल्या लोकांना चिंता राहते.
बरोबर आहे.
आताचे लोक
<chuckles>
म्हणजे लवकर जाण्याचा प्रयत्न करतात, दमाने जाणार नाही,
बरोबर आहे.
नाही नाही.
पण पुढला येणारा कसा येतोय हे आपल्याला काय माहित आहे.
काय माहित.
बरोबर आहे. कुठं काही घडू शकतं.
मग त्याचा काळ आणि आपला काळ, अशी किती मुलं मेलेत बघा, किती मेलेत स्टेशन होऊन किती मेलेत का?
बरोबर आहे. बरोबर आहे.
दम नाही हो.
हा बरोबर.
एक आहे आपल्याला पुढलं काम आहे, एक तास अगोदर निघायचं.
हम्म. बरोबर आहे.
निघायचं, बरोबर आहे.
काय बोलतो तुम्हाला सांग, एक तास अगोदर निघायचं, दमाने जातोय आपण,
एक तास अगोदर निघायचं, पण सावकाश निघायचं. मग काय.
बरोबर, त्यावेळेस पोचतोय.
त्यावेळेस तिथं पोचतोय, काम होतंय, आला आपला दमाने.
हम्म.
काय कोणाचे बक्षीस मिळवायचे आहे का?
नाही.
होय, आपलं नाव तर निघतंय ना, मग का बक्षीस मिळवायचे?
बरोबर आहे.
खरं का खोटं आहे?
बरोबर.
खरं आहे.
आणि मस्त दहा लोकांना जेवायला घालायची ताकद आहे तुमच्याकडं, तुमच्या वडिलांना, कळलं का?
आहे.
माणसं आवडतात, कळतं?
हो, आवडतं.
खरं बोलतो, अख्खं गाव ओळखतंय तुमच्या वडिलांना, कोण जा म्हणत नाहीत.
आहे.
खरं बोल की आका, ये म्हणतात, जा म्हणतच नाही.
हो बरोबर आहे.
बरोबर आहे.
एवढी माणुसकी वडिलांना ठेवली आहे. धन ठेवलं नाही पण माणुसकी ठेवली, माणुसकी.
बरोबर.
चांगले चांगले माणसं वडिलाला मानतात, त्याच्या मोठे मोठे माणसं वाट मानतात, खुर्ची बसायला देतात, कळतं का?
हम्म. हम्म. चालले ते.
पंढरीच्या नाथा गुरु कृपा करी, सद्गुरु पांडुरंगा श्री
बरं वाटलं पण हं, घरी आलते.
हम्म. मग
कसं काय वाटलं ते आलते आपल्या घरी तर?
एकदम मनासारखं.
लय मस्त वाटलं, भारी वाटलं चांगलं.
भारी वाटले. संस्कृती जपतात आपले.
हो, मार्गदर्शन करतात चांगलं.
संस्कृत जपत्यात, चांगलं मार्गदर्शन करतात, दुसरं काय आहे त्या मग.
चांगले. लहान मुलांना कळतंय ना वासुदेव काय आहे गोष्ट.
मग काय,
मग काय तर.
बरं वाटतंय.
एकदम मस्त.
चांगले म्हणजे मार्गदर्शन चांगलं केलं त्यांनी आपल्याला.
मग बघ की काय घेतात का? काय नाही, फुकटचं, फक्त चहा.
काहीच नाही, फक्त चहा पिलाय आपला. बहीण बांधली त्यांनी, काय बाकीचं.
हो मग.
तर गाईज, कसं वाटलं आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Pratik Gade Vlogs. धन्यवाद. जय श्रीराम.